मस्त अशा खमंग चवीचा साध्या सोप्या पद्धतीने आज पातळ पोह्याचा चिवडा बनवूया. अगदी सोप्या पद्धतीने घरातील साहित्यात मी येथे दाखवलेला आहे. आणि बघा ना, पूर्ण चिवड्याला कलर कसा आलेला आहे, मस्त असा एकसारखा आणि भरपूर दिवस अगदीच कुरकुरीत राहणारा. विशेष म्हणजे लसूण, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ताही अगदी कुरकुरीत. तर मी अनारसे बनवले आणि त्या अनारसातील तेल नितरवण्यासाठी मी ह्या पोह्यांवरती अनारसेची चाळणी ठेवली, त्यामुळे त्यातले तेल सगळं त्या पोह्यांवर नितरलं. आता पोह्यांवर ते तेल पडलंय, सगळं काही निथरलंय. मग म्हटले चला त्याचा लगेच चिवडा बनवूया. मग ही त्यासाठीच ही तयारी लवकरच. तर कधीही अनारसेचं तेल नितरवण्यासाठी ही पद्धत सोपी आहे, हे तुम्हाला इथे मला दाखवायचं आहे. तर अनारसेचा व्हिडिओ बघितला का तोही बघा. पोहे व्यवस्थित चाळून घ्या, कढई गरम करायला ठेवा आणि कमी गॅसवर पोहे थोडे थोडे मस्त असे भाजून घ्या. अगदीच जास्तीत जास्त पाच मिनिट लागेल तुम्हाला एक बा म्हणजे अर्धा किलोमधले निम्मे भाजायला आणि नंतरचे परत पाच मिनिट मस्त असे पटकन भाजले जातात आणि कुरकुरीत होतात. तुम्हीही अशाच पद्धतीने भाजून घ्या. हे बघा, अर्धाच किलो पोहे घेतले होते मी आणि निम्मे अगोदर आणि निम्मे नंतर हे अशा पद्धतीने भाजले. तर पोहे भाजून काढून घ्या, तेल तापत ठेवा आणि सगळं काही स्टेप बाय स्टेप तळून घ्या. तर अगोदर मी शेंगदाणे तळून घेतले. ते पोहे एका स्टीलच्या घमेल्यामध्ये पसरून त्यावर ते शेंगदाणेही पसरून घेऊ. शेंगदाणे अगदीच काळसर करू नका, थोडे लालसर व्हायला लागले की लगेच काढा, कारण त्याची जसजसे आपण बाहेरही काढलं तरी त्याची प्रोसेस चालूच असते. त्याच पद्धतीने खोबरं तळून घ्या की थोडंसं तळत आलं, लालसर झालं की लगेच काढून घ्या, कारण त्याची प्रोसेस बराच वेळ चालू असते आणि ते जास्त काळे होतात. तर काजूही अशा पद्धतीने तळून घ्या. आता तुम्हाला यातले काही पदार्थ स्किप करायचे असेल तर करू शकता. त्याच पद्धतीने तिन्ही पदार्थ तळायचं झाल्यावर मी लगेच असा ठेचलेला लसूण तोही परतून घेतला. हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने चिरून थोड्या उभ्या, थोडे पातळ काप चिरून अशा पद्धतीने परतून थोड्या लालसर केल्यावर का मस्त असा कुरकुरीत लागता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लसणाचा फ्लेवर त्या चिवड्यामध्ये खूपच टेस्टी लागतो. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा. आणि हे लसूण आणि हिरव्या मिरच्या लागलंच तर तुम्ही तळल्यावर थोडा वेळ बाजूला ठेवा, जेणेकरून थंड झाल्यावर ते कुरकुरीत होईल. ते तळायचं झाल्यावर लगेच कढीपत्ता तळून घ्या. ह्याच पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप तळून घ्या, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की अगोदर कुठला पदार्थ टाकला पाहिजे आणि नंतर कुठला. तर हे बघा, कढीपत्ता मस्त असा तळायचा झाला, लगेच मी त्यावर डाळवं टाकून घेतलं अशा पद्धतीने. आता डाळवं जास्त तळायचं नसतं, कारण ते ऑलरेडी भाजलेले असतात. जास्त तळले की ते कडक होतात. आता नंतर त्यामध्ये तीळ आणि बडीशोप आणि मोहरी टाकलेली आहे. तर तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा काही टाकायचं नसेल तर काही टाकू नका, पण तीळ आणि बडीशोप.
चटणी टेस्ट मस्त येते. जिरेही परतून घ्या. आणि हे बघा, आता आवडीनुसार लाल तिखट, हळद, धना पावडर, आठवणीने अर्धा चमचा हिंगही टाका बरं का, त्याने खूप छान अशी टेस्ट येते. तर हे बघा, गॅस बंद करून टाका. तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं तेल वाढवा आणि नको असेल तर कमी करा. तर त्या पोह्यांवर जे पदार्थ पसरवले होते ते आता मी मिक्स करून घेतले, कारण काय होतं, त्यावर आपण मसाला टाकायला गेल्यावर त्या कढीपत्त्यात किंवा त्या खोबऱ्यामध्ये तो मसाला अटकला जातो आणि चिवड्याला पाहिजे तसा कलर येत नाही. तर नक्की तुम्ही असंच करा. तर हे बघा, मी आता मीठ टाकून घेतलं, तेही मिक्स करून घेतलं आणि तो मसाला त्यामध्ये टाकून आता मिक्स करून घेणार आहे. तर तुम्हाला इथे मला असं सांगायचं आहे की जो चिवड्याचा मसाला मिळतो ना, तोही ह्यामध्ये दोन चमचे टाकला ना तर मस्त अशी टेस्ट येते बरं का. तुम्ही तोही टाकून बघा. आणि आठवणीने पिठी साखर टाका, थोडीशी आमचूर पावडरही टाका. आमचूर पावडर नसेल तर थोडंसं लिंबू सत्व, आपण लिंबू पावडर आणतो ना, ती कुटून घातली ना तरीही छान बरं का. हे बघा, कलर किती छान आलेला आहे, कुरकुरीत आहे. आणि आता हा व्हिडिओ बनवून महिना दीड महिना झाला, तर तो चिवडा अजूनही थोडा डब्यात होता, जसला तसा कुरकुरीत राहिलेला आहे. तर नक्की अशा पद्धतीने चिवडा बनवून बघा. अनारसीचा व्हिडिओ बघितला का, तोही बघा. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना तो फार आवडला, त्यांनी खूप छान छान कमेंट केल्या आणि त्यामुळे बऱ्याच माझ्या मैत्रिणी अनारसे बनवायला शिकल्या. हे बघा, लसूण किती कुरकुरीत आहे. तर नक्की बनवा आणि ही दिवाळी तुम्हाला खूप आनंदाची, भरभराटीची आणि मनासारखी.